आणि आता बातमी बारामतीच्या रणसंग्रामातून. माझा नवरा इथे येऊन भाषण करेल, तुम्ही मत द्याल का, असा थेट सवाल सुप्रिया सुळेंनी बारामतीकरांना विचारला. संसदेत नवरा जाणार की मी जाणार असं विचारत सुप्रिया सुळेंनी नाव न घेता अजित पवार आणि सुनेत्रा पवारांवरही टीका केली आहे. बारामतीमधून सुप्रियांच्या विरोधात सुनेत्रा पवार रिंगणात असल्याचं जवळपास निश्चित झालंय.
माझं घर नाही चालत माझ्या खासदारकीवर, कशाला चालायला पाहिजे? आणि मी माझ्या नवऱ्याला सांगितलंय, नवऱ्याचं काय काम इकडे? आमचं लग्न म्हणजे आतिक्या खंडाला, खंडाळ्याच्या खाली नवरा आणि वरती तुम्ही, त्याचं काय इकडे तिकडे जाय. कशाला माझ्या नवऱ्यानी तुम्हाला असं पाहिजे जिथे माझा नवरा येऊन भाषण करेल चालेल का? पार्लमेंटमध्ये नवरा जाणार आहे का मी जाणार आहे? तुम्हाला कसा पाहिजे अ, खासदार, जो तिथे बोलणारा पाहिजे का नवरा बोलणारा पाहिजे? सदानंद सुळे चालतील का? सदानंद सुळेंना पाठवते, भाषण करतील, द्याल का मला मतं? कुणाकडे बघून मतं देणार, मी का सदानंद सुळे? जाणार कोण तिथे? त्याच्यामुळे विचार करून मतदान करा.